दिल्ली बॉम्बस्फोट अनुषंगाने अकोला पोलिसांची अचानक नाकाबंदी. दिल्ली बॉम्ब स्फोटाच्या पार्श्वभूमीवर अकोला जिल्ह्यात कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये तसेच नागरिकांना सुरक्षित आणि शांततामय वातावरण मिळावे त्याकरिता माननीय पोलीस अधीक्षक अर्चित चांडक यांनी जिल्ह्यात आकस्मिक नाकाबंदीचे आयोजन केले. सदर नाकाबंदी दरम्यान पोलीस विभागाच्या वतीने दिनांक 10 नोव्हेंबर 2025चे 10 वाजता ते 12 वाजेपोवेतो आकस्मिक नाकाबंदीचे आयोजन करून संपूर्ण जिल्ह्यात नाकाबंदी राबवून नाकाबंदी दरम्यान जिल्ह्यातील एकूण 24 नाकाबंदी पॉईंटवर 653 वाहने चेक करून मोटार वाहन कायद्यान्वये 78 कारवाई करून 39,300 रुपयांचा दंड आकारण्यात आला आहे. नाकाबंदी दरम्यान सर्व उपविभागीय पोलीस अधिकारी यांनी नाकाबंदीच्या ठिकाणी भेटी दिल्या. तसेच सर्व ठाणे प्रभारी अधिकारी यांनी नाकाबंदीमध्ये सक्रिय सहभाग घेऊन प्रभावी नाकाबंदी.